अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या तृप्ताई किचनमध्ये. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात राजस्थानी बाटी बनवायला. इथे मी आपण बट्टीला जसं पीठ घेतो ना ठोसर, ते पीठ घेतलं. त्या पिठामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता इथे मी 1 टीस्पून ओवा घेतला, ओवा क्रश करून टाकायचा आणि 1 चमचा सोडा घेतला. आता हे सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणताल पीठ कोणतं घ्यायचं, तर आपण बट्टीला जसं ठोसर गव्हाचं पीठ घेतो ना, सेम तेच पीठ घ्यायचं. आता त्याच्यामध्ये 3 ते 4 पळ्या मी तेल टाकते. आता तेल ही पिठाला लागल असं इतपत मिक्स करायचं. आपण ही डाळ बाटी गौरीमध्ये भाजवणार आहोत. आता बघा तुम्ही कशी बनती ती. आता इथं मी कोमट केलेलं पाणी घेतलं. या कोमट पाण्यामध्ये आता हे पीठ मळून घ्यायचं. पीठ हे पातळ नाही मळायचं, घट्ट पीठ मळायचं. इथं मी घट्ट पीठ मळून घेत आहे. हे बघा, पीठ ही तयार आहे. आता इथे मी गीर गाई जी असते ना, तिच्या शेणाची गौरी घेतली. आता काही जण किळस करतील या गौरीतील बट्टी खायला, पण हे एकदम आयुर्वेदिक असतं. आता इथे मी ह्या गौऱ्या घेतल्या. गौऱ्या आता अशा रचून घ्यायच्या. आता मी कसे रचते ते तुम्ही पहा. आता गौऱ्या अशा तोडायच्या आणि त्या उभ्या करायच्या. त्यामध्ये आधी एक कागद ठेवायचा, कडाने परत आता अशा सगट गौऱ्या लावून घ्यायच्या. आता या गौरीच्या आहारावर आपण बाटी भाजवणार आहोत. आता परत पेपराचा कागद त्यामध्ये घालायचा आणि काडीच्या पेटीने ते पेटून द्यायचं. राजस्थानी लोकही असेच बाटी खातात ना, याला देसी दाल बाटी असे म्हणतात. हे बघा, आता ह्या गौऱ्या पेटवायच्या.
इथे मी एक घमिलं इतक्या गौऱ्या घेतल्या आहे. त्या गौऱ्याचा आहार होतो तोपर्यंत आपण असे गोळे करून घेऊयात. इथे गोळे मीडियम साईजचे करायचे. हे बघा, इथे मी गोळे करून घेतले आहे आणि गौऱ्याचाही आहार हे बघा किती मस्त पडला आहे तो. असा आहार पडला की त्यामध्ये आता आपण जे गोळे केले होते ना ते ठेवायचे. तो आहार आधी खाली असा पसरवायचा आणि त्यावरती गोळे ठेवायचे. इथे गोळे जास्त मोठेही नाही करायचे बरं का, नाही तर ते भाजत नाही, आतमध्ये कच्चेच राहतात. आता इथे गौरीचा आहार जास्त लागतो, त्यामुळे जास्त आहार करा. आता शहरात लोकांना ही आहारातली डाळ बाटी माहीत नसेल, ते मशीनमध्ये करतात, पण अशी एकदम खायला टेस्टी लागते. हे बघा, 5 ते 10 मिनिटांनंतर आपण त्या गोळ्याची साईड चेंज करायची. हे बघा, असे भाजले एका साईडने नॉर्मल. ही करायला बाटी जास्त अवघड ही नाही, बट्टीपेक्षा उलट सोपी आहे. आता मी परत काही गौऱ्या पेटून दिल्या का तर तो आहार अजून लागणार आहे बाटीवरती टाकायला. हे बघ, अजून काही गौऱ्या पेटवल्या. परत दुसरी साईड गोळ्याची चेंज करायची. साईड अशी चेंज करत राहायची 3 ते 4 मिनिटांनंतर. हे बघा, असे नॉर्मल भाजलेली दिसते की नाही. हे बघा, भाजले की नाही कसं कळतं हे बघा, तेलामध्ये अशी चीर पडते म्हणजे ते उलतात. हे बघा, इथे आपली गोळी मस्त भाजली आहे. असे चीर पडली किंवा असे उलले की समजून जायचं आपले गोळे मस्तपैकी भाजलेले आहे. आता काय करायचं, जो आपण नंतर आहार केला होता ना तो आहार या बाटीवरती टाकायचा. म्हणजे आहाराचा खाली एक थर द्यायचा आणि वरून एक थर द्यायचा. हे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे अशी बाटी तुम्ही करू शकता.
आता या संग कोणतं सांबर खायचं किंवा कोणतं वरण खायचं तुम्ही म्हणतात, तर आपण याआधी तृप्ताई किचनला एक बट्टीचे सांबर म्हणून व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तसं सांबर वरण करू शकता. आता याला बाटी चुरमा म्हणतात, देसी डाळ बाटी म्हणतात, खूप काही नावं आहे, पण याला आमच्या इकडे गोळा रोडगा असं म्हणतात. तुम्ही काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आता 5 मिनिटं असे आहारात ठेवायचे. 5 मिनिटानंतर आपण हे असे बाहेर काढून पाहूयात. आता हे एका कापडाने असे झटकून घ्यायचे, पुसायचे. हे बघा मस्त साफ करायचे, मस्त इथे भाजलेले आहे. त्यामधली जी राख असते ना ती काढायची, कापडाने बरोबर सगळं ते स्वच्छ होतं. हे बघा इथं आपले मस्त बाटी भाजलेली आहे. आता इथे मी एक वाटी देसी तूप घेतलं, म्हणजे देसी घी, गावरान गाईचं तूप घेतलं. आता या तुपामध्ये हा गोळा पूर्ण बुडवायचा. तुपामधला हा गोळा एकदम मस्त आणि टेस्टी लागतो. हे बघा सगळे गोळे असे ते तुपामध्ये बुडून घ्यायचे. इथे मी गावरान तूप घेतलं, म्हणूनच याला देसी दाल बाटी असे म्हणतात, कारण हे गावरान देसी तूप आहे ना. हे बघा किती भारी दिसते. हे बघा सांबरमध्ये परत आपण 1 चमचा तूप टाकायचं. तयार आहे आपले गरमागरम डाळ बाटी. Thank you.